पाच कोटी पाच महिने स्वविकासाचा नवा मार्ग. हा पूल आहे की टाइम बॉम्ब? ग्रामस्थांसह प्रवाशांचा संतप्त सवाल. माजी खासदार सुजय विखेंच्या स्वप्नांना ठेकेदाराकडूनच आडकाठी. इंग्रजांचा पूल शंभर वर्ष टिकला, मात्र विखेंच्या प्रयत्नातील पूल ठेकेदारांच्या कौशल्याने पाच महिन्यातच शेवटची घटिका मोजतोय. सार्वजनिक बांधकाम विभाग देणार का लक्ष? का यावेळीही नेत्यांच्या आशीर्वादाने ठेकेदार सुटणार? Ahilyanagar तालुक्यातील नगर वांबोरी मार्गावरील पिंपळगाव माळवी तलाव येथील दगडी फरशी पूल खराब झाल्यामुळे मागील वर्षी सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे पाच कोटी रुपये खर्च करून पूल तयार करण्यात आला होता. पुलाचे काम पूर्ण होऊन पाच महिने पूर्ण होत नाही तोच हा पूल पूर्णपणे खराब झाल्याने ग्रामस्थांसह प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. परिसरातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रयत्नातून सार्वजनिक बांधकाम विभागाने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करून नवीन पुलाचे काम केले होते. परंतु ठेकेदाराने निधीचा व्यवस्थित विनियोग न करता निकृष्ट दर्जाचा पूल बांधला असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. शंभर वर्षांचा इंग्रजकालीन पूल आजतागायत सुव्यवस्थित राहतो, पण हा नव्या तंत्रज्ञानाने बांधलेला पूल पहिल्याच पावसात इतका निकृष्ट होत असेल तर हा पूल नागरिकांच्या जीवाशी खेळणारा विषय ठरेल. या फरशी पुलाच्या दुरावस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी.
Ahilyanagar तालुक्यातील नगर वांबोरी रोडवर आपण सध्या आहोत. या रस्त्याची जी दुरवस्था आहे ती अत्यंत खराब झालेली आहे. अवघ्या पाच महिन्यांमध्ये पाच कोटी खर्च करून जो प- पूल बांधलेला होता तो अक्षरशः पाच ते सात महिन्यांमध्ये खराब झालेला आहे. परंतु याच मार्गावर जो अ, पूर्वी इंग्रजांनी बांधलेला शंभर ते दीडशे वर्षांचा जो पूल होता तो शंभर ते दीडशे वर्ष टिकला, अ, सुस्थितीत होता. परंतु आता तो पाडून जो नव्याने बांधण्यात आलेला जो पूल आहे तो अक्षरशः हा पाच ते सात महिन्यांमध्ये खराब झालेला आहे. मधल्या काळामध्ये अतिवृष्टीमुळे अ, जे पिंपळगाव माळवीचा तलाव आहे त्या तलावाला पाणी आलेलं होतं. पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर ते पाणी पुलावरून अ, वाहत होतं. या पुन्हा अ, पावसाच्या पाण्यामुळे जे आहे ते अ, कायमच अ, जे आहे हा रस्ता खराब झालेला आहे. हा नुकताच बांधलेला पूल आहे. तब्बल पाच कोटी खर्च करून सार्वजनिक बांधकाम विभागाने जो आहे हा पूल बांधलेला आहे. यापूर्वी यावर इंग्रजकालीन जे आहे अ, दगडी पूल होता, ते दगडी पूल काढून हा स- जो आहे रस्ता केलेला आहे. त्यामुळे आता इथे येणारी जी वाहतूक आहे, रहदारी आहे, इथं मोठ्या त्रासाला जे आहे सामोरे जावं लागतं. आपल्यासोबत काही अ, गावकरी आहेत, आपण गावकऱ्यांकडून जाणून घेऊया की नेमकं काय परिस्थिती आहे, त्यांना रोज त्यांना या सगळ्याची कसरत करावी लागते. काय सांगाल तुम्ही काका, अ, रोज इथून जा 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 येत करता तुम्ही, अ, काय सांगाल तुम्ही, कसं परिस्थिती?
हा फार फार त्रास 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 होतो जातानी येतानी.
टू व्हीलरवाले कधी कधी मोटरसायकल पडती सुद्धा, त्या माणसाला परत जखमा होतात, त्याला कोणी पाहत बी नाही. दोन दोन तास ते पडून राहते तशी पेशंटच्या अवस्थेत. हा, हे एक कार्यकर्ते येत.
तुम्ही कधीपासून इथं राहता?
इथं आमचा जन्मच पिंपळगाव माळवीचे आहे आम्ही.
हां,
हा,
बरं, कधी हा पूल बांधलेला होता आणि पूर्वीचा पूल कसा होता?
पूर्वीचा फार चांगला होता, शंभर वर्ष टिकला तरी एक दगड नाही निघाला त्याचा.
हं.
आणि हे तर एक वर्ष नाही पूर्ण झालं, खराब झालं हे. हा, काय आहे याला करता
अ, आपल्यासोबत सरपंच देखील आहेत. सरपंच साहेब, काय सांगाल, हा रस्ता खराब झाला आहे आणि पूर्वीचा इंग्रजकालीन जो रस्ता होता तो चांगला होता असे आता नागरिक बोलत आहेत.
हो, आणि याच्यामुळं काय झालंय, पहिला रस्ता एकदम म्हणजे चांगला होता, परंतु या ठेकेदाराने अतिशय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे.
आपण या इकडे कसं मागणी करणार?
पाच सहा महिन्यात अशी अवस्था इथं दोन चार ऍक्सिडेंट पण झाले आणि पीडब्ल्यू डीचे लोक सुद्धा त्यामुळे असे ढिगला आणून मध्येच टाकले. मध्ये आता ते तोडमल म्हणून आहेत, रातची दोघं नवरा बायको होते तिथं, असे मध्ये ढिगलं टाकले. त्याच्यानंतर दुर्लक्ष केलं गेलं पीडब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी. आणि आज मोठ्याल्या गाड्या बघा खाली टाकतात, लहान पोरं आहेत, याच्यावरून जाणार येणार, दिवाळीचं पिरियड आहे, गाडी खाली टाकल्यानंतर गाडी काही होऊ शकतं, अशी परिस्थिती इथं निर्माण आहे. त्या ठेकेदाराचं मी तर या मताचा माणूस आहे का ब्लॅकलिस्टमध्ये नाव टाकलं पाहिजे, एक रुपया त्याच्याकडून वसूल केले पाहिजे. कारण ब्रिटिश काळाने शंभर सव्वाशे वर्ष झाले, एक दगड नाही निघाला. ते दगडाचं इथं आणि या खानकातलं या अख्खा मुरुम या ठेकेदाराने बोगसमध्ये याला वापरलेला आहे. कुठलाही अधिकार नाही. मुरुमाला लांबून आणायचा होता, जवळ काम आमचं म्हणणं होतं का इथला मुरुम वापरल्यानंतर चांगला रस्ता होईल, परंतु अतिशय निकृष्ट दर्जाचं या ठेकेदारानं काम केलेलं आहे. त्याला काळ्या यादीत टाकलं पाहिजे, त्याला कुठलं काम भेटलं नाही पाहिजे. अशा प्रकारचे आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आम्ही सांगितलं होतं मागं पीडब्ल्यू डीचे अधिकारी फक्त येतात जातात, गरजेचं आहे, इतका गरजेचं आहे का एखादं आतामध्ये दोन ऍक्सिडेंट झाले, काल परवा दिवशी परत एक ऍक्सिडेंट झाला.
पण नगर मनमाड रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, पलीकडं संभाजीनगर महामार्गाची दुरवस्था झाली आहे, त्यामुळे हा जो पर्यायी रस्ता आहे याची आता वाहतूक वाढवली आहे, त्याच्यामुळे या रस्ता खराब झालेला आहे, त्याच्यामुळे आता अशी बोललं जातं, काय सांगाल?
हा, आता तुम्ही जे म्हटलं, हा नाही नाही अजिबात नाही, ऐका ना, अजिबात नाही, अतिशय चुकीचं आहे. पर्यायी मार्ग काढलेला आहे, बरोबर आहे, पर्यायी मार्ग आमचं पिंपळगाव माळीत पण आहे, परंतु या पर्यायी मार्गामुळे नाही. तुम्ही आज पुलाचं काम चेक करा, कशा पद्धतीने फक्त पैसे काढायचं काम केलं दिशाभूल करून. सुजयदादांनी पूल दिलता, परंतु ठेकेदारांनी अजिबात, आम्ही त्यावेळेस सुद्धा मी दोनदा त्यांना सांगितलं होतं निकृष्टाचं काम चाललं, परंतु मी ते पीडब्ल्यूडीच्या मॅडमला बोलावलं होतं, पण माझ्यावर त्यांनी दादागिरी केली आणि मोडून काढलं त्यांनी थोडक्यात. नाही तर मी स्वतः त्या काम चालू असताना सुद्धा त्यांना दोन वेळा सांगितलं होतं निकृष्ट दर्जाचं काम.
बरं, आता तुम्ही काय मागणी करणार आहात प्रशासनाकडे?
प्रशासनाने दोन तीन दिवसात याचा निर्णय घ्यावा, नाही तर आता सध्या आमचं नेते कर्डिले साहेब त्यांचं दुःखद निधन झाल्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग तर नाही अवलंबू शकत, परंतु तेरावा झाल्यानंतर शंभर टक्के आम्ही उपोषणाला बसणार.
अ, आपल्यासोबत काही ग्रामस्थ देखील आहेत, अजून इकडून रोजचे त्यांचा प्रवास आहे. अ, दादा, अ, रोज ये जा करतात, रोज या सगळ्या रस्त्याची प- दुरवस्था झालेली पाहिलेली आहे, चाळण झाली अक्षरशः अ, पुलाची, काय सांगाल?
अपेक्षा होती आता नवीन पूल होणार आहे, आम्हाला जायला सोपा मार्ग होईल अशी आमची अपेक्षा होती, पण नाही, ती पूर्ण झालेली नाहीये. तुम्ही पाहताय सगळे दोन्ही बाजूनी खड्डे पडले ना, अजून जर दोन तीन महिन्यात काम नाही झालं इथून जाणं मुश्किल होणार आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आणि आता पर्यायी मार्ग आहे, वाहनं मोठे चालताय, तिथून जड वाहनही चालताय, जड वाहनाला सुद्धा गाडी चालवणं मुश्किल झालं, तर छोट्यांचं तर म्हणजे टू व्हीलर तर चालू शकत नाहीये.
तर ती गाडी आलेली तुम्ही बघा कशी खालून टेकते.
हा,
परिस्थिती अ, दोन्ही महामार्ग खराब झालेले आहेत, त्याच्यामुळे आता ब- जे वाहन चालक आहेत छोटे ते या पर्यायी मार्गाचा वापर करतायत, त्यांना देखील आता त्रास होतोय, अ, गावकऱ्यांना त्रास होतोय. अ, प्रशासनाला कडे काय मागणी करणार आहात?
प्रशासनाला हीच मागणी आहे की लवकरात लवकर त्याची दुरुस्ती करावी आणि चांगल्या प्रकारे करावी, म्हणजे परत सहा महिन्यांनी दोन महिन्यांनी परत त्याच त्याच गोष्टी नको व्हायला, आणि गॅरंटेड काहीतरी काम करावं.
हे आयुष्यात गेलं इथं, पण ते पूल भारीच होता ना फरशी पूल, त्याची अशी पडझड नाही झाली कधी. हे आता आता झालेला पूल हे चार सहा महिन्याच्या आत बाहेर आणायचं. हा, हे जर पूल क- कच्चा झालेला आहे, जर पडला आमच्या शेतात पाणी जाईल, आमचे नुकसान होईल. पहिला पूल चांगला होता, तर ते इंग्रजांनी बांधलं ते काय कळत आपलं, ते पहिला बांधलेला होता इंग्रजांनी, मग ते चांगलाच होता.
नक्कीच जे आहे अ, या पुलाची दुरवस्था जी झालेली आहे ती लवकरात लवकर ब- दुरुस्त करून हा पूल पुन्हा एकदा न दुरुस्त करून चांगल्या ब- मजबूतीने बांधण्यात यावा अशी मागणी आता इथले ग्रामस्थ आणि गावकरी करत आहेत. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.